ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. देवगड इथं दिवाळीची लगबग सुरू आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर देवगड बाजारपेठेत विक्रीस दाखल झालेले विविध रंगाचे आकर्षक आकाशकंदील नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. सर्वत्र दिवाळीची पूर्वतयारीची लगबग वाढली आहे. विविध पणत्या, मेणबत्त्या, रंगीबेरंगी रांगोळ्या, रांगोळ्यांचे साचे विक्रीस उपलब्ध झाले. गणेश चतुर्थीच्या सणानंतर दिवाळी सणाच्या निमित्तानं विविध साहित्यांनी पुन्हा एकदा बाजारपेठ सजली आहे.
देवगड तालुक्यातील हे तळेबाजार हे मध्यवर्ती ठिकाण आणि या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणमध्ये अ, श्रीराम जनरल स्टोअर हे प्रवीण पारकर जे उद्योजक आहेत त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानात अ, जे काही अ, वस्तू आहेत म्हणजे प्रत्येक सणावाईज त्यांच्याकडे जी क्वालिटी आहे ती या ठिकाणी मिळतात. आज अ, दिवाळीचा सण असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने कंदील आहेत, तसेच इलेक्ट्रिकचे वस्तू आहेत अ, जे उपयोगी पडतात ते आम्ही या ठिकाणी खरेदी करण्यात आलेलो आहे. त्याचप्रमाणे भाऊबीजसाठी किंवा इतर अ, जे काही सण असतात त्यासाठी या ठिकाणी अ, जे काही अ, उपयोगी वस्तू आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला कुकर पाहिजे असेल किंवा इतर गॅस गॅसचे सिलेंडरचे वस्तू पाहिजे असेल तर त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच जे कॉस्मेटिकचे वस्तू आहेत त्याही या ठिकाणी स्वस्त दरात या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे एकाच अ, छताखाली या ठिकाणी जे काही अ, वस्तू आहेत ते या ठिकाणी आम्हाला उपलब्ध होत असल्यामुळे अ, या ठिकाणी आम्हाला अ, चांगल्या प्रकारे अ, खरेदी करण्यासाठी वाव मिळतो आहे. अशा प्रकारे अ, देवगड तालुक्यातील हे तळेबाजार नामांकित अ, जे दुकान आहे आपण सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन अ, या ठिकाणी खरेदी करावं अशी मी या ग्राहक या नात्याने तुम्हाला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
दिवाळीत लहान मोठे दुकानदार आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. त्या पार्श्वभूमीवर काही दुकानदारांनी आपल्या दुकानाच्या स्वच्छतेला, रंगरंगोटीला सुरुवात केली आहे. तर काही व्यापारी आपल्या नवीन व्यवसायाचा शुभारंभ दिवाळीच्या शुभमुहूर्ताला करणार आहे.
चांगला प्रतिसाद आहे आणि चांगली दिवाळी होती आहे. खरंच चांगलं वाटत आहे बघून. बाजार फुल भरला आहे आणि खरंच बरं वाटत आहे. आणि उत्सव आहे दिवाळीचा. हां, चांगली बऱ्यापैकी खरेदी चांगली होती आहे आणि उत्सव पण भरपूर आहे दिवाळीला.
गिराका जरा ब- थोडक्यात बाजार कमी आहे पण गिराक चालू आहे. यात्रा कमी आहे अजून जरा. उद्या परवा दोन दिवस व्यापार होणार. कशावर देत आहे? राजपूत, कणकवली, कलमठ.
तुम्ही कलमठवरून इथे येत आहे, दर बाजारला येता.
हा, कलमठ, कणकवली. जर बाजार येतो कलमठ.
दिवाळी कशी वाटेल यावर्षी, कशी साजरी होईल?
हा, एकदा साजरी होणार, चांगली होणार साजरी.
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
दिवाळी सणाची लगबग अंगणातल्या तुळशी वृंदावनापासून ते स्वयंपाकगृहापर्यंत पोहोचली आहे. नरक चतुर्दशीला पहाटे कारेट फोडून गोविंदा रे गोविंदा अशी आरोळी देण्यासाठी तुळसी वृंदावन सुशोभित करण्याचं काम सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.